कैलासवासी दिनेश देसले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकरांचे किर्तन रावेरला संपन्न झाले आहे. धुळे तालुक्यातील रावेर येथील साई क्रेन सर्व्हिस व साई आनंद क्रेनचे संचालक कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले हे दोन मे दोन हजार एकोणीस रोजी स्वर्गवासी झाले होते. दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त देसले परिवाराच्या वतीने कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. यावर्षी देखील अठरा मे दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडला. इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन आपल्या गावात व्हावे, आपण त्यांचं आयोजन क रिपीट आपण त्याचं आयोजन करावं असं मानस कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांचा होता. तर त्यांचा मानस हा पूर्ण व्हावा, त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, त्यासाठी आज Sai crane service, Sai Anand crane तसेच संपूर्ण देसले परिवार व मित्र परिवाराच्या वतीने इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यात पंढरीनाथ दंगल देसले, चिरंजीव निखिल दिनेश देसले, नितीन धर्मा देसले, शरद देवरे, राहुल वाघ, अशोक गवळी, योगिता दिनेश देसले, उषा रिपीट उषा नितीन पाटील, रावेर येथील हरिभक्त पारायण गजानन बाबा भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ व मित्रपरिवाराच्या वतीने रिपीट मित्रपरिवार यांच्या सहकार्याने सदर हा इंदुरीकर महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस कीर्तनाच्या निमित्ताने ज्ञानदानाबरोबरच अन्नदान देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळी सर्व पं पंचक्रोशीतील व गावातील ग्रामस्थांनी या कीर्तनाचा व अन्नदानाचा लाभ घेतला. यावेळी इंदुरीकर महाराजांचा सत्कार देसले परिवाराच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर बरोबर येणाऱ्या सर्व कीर्तनकार माऊली यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
झालं जरा तरी नको नको मला गुंतू माया झाली काळाला जवळ एक रसमया काळाचे एवढे पडे ना जेव्हा सोडविन तेव्हा मायबाप सोडविन राजा देशीचा तोरे आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडविन कोणी एक चक्रपाणी वाचवण्या काळाची एवढे पडे ना जेव्हा सोडविन तेव्हा मायबाप विठाला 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 आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडवेन कोणी एक चक्रपाणी वाचवण्या काळाची एवढे पडे ना जेव्हा सोडवेन तेव्हा मायबाप. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
कृष्ण हरी. देहाची या गावा आली या जन्ममूर्तीची सोहळिया परिव म्हणून ये धनंजया जिया परी. प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू अटळच आहे. त्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं या रावेर गावातील एक समाजसेवक आणि खऱ्या अर्थानं कुणाच्याही सुखदुःखात धावून जाणारं एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे वैकुंठवासी खऱ्या अर्थानं आमचे परमस्नेही दिनेश दादा पंढरीनाथ देसले यांचं पाच वर्षापूर्वी या जगातला निरोप घेऊन त्यांना वैकुंठाला जाणं झालं. मायबाप, आज सबंध समाज, पंचक्रोशीतील समाज, जिल्ह्याभरातील समाज या दादांचं गुणगान ऐकण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं जमलेला होता. आज आदरणीय आप्पासाहेब अशोकजी गवळी आमचे दादा खऱ्या अर्थानं आणि त्यांचा चिरंजीव निखिल भाऊ यांनी सगळ्यांचं आयोजन असं होतं की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं आणि लोकांना ज्ञानदान व्हावं. लोकांना ज्ञानदान होऊन त्याचबरोबर अन्नदान सुद्धा त्यांनी पूर्णपणे पंचक्रोशीच्या लोकांना केलेलं होतं. हे अन्नदान ज्ञानदान दोघं कार्यक्रम झाले. ही इच्छा, ही सदिच्छा खऱ्या अर्थानं आमचे दिनेश दादांची होती. दिनेश दादांच्या मनात होतं की माझ्या वाढदिवसाला इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं, पण काय योग, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं दिनेश दादांना जावं लागलं. आणि पाच वर्ष आज पाचवं पुण्यस्मरण त्यांच्या निमित्त होत आहे आणि त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाला इंदुरीकर महाराजांना यावं आणि कीर्तन करावं आणि दादांच्या आठवणीनं खऱ्या अर्थानं उजाळा द्यावा. खऱ्या अर्थानं हे देसले कुटुंब फार सज्जन आणि सात्विक कुटुंब आहे. मित्र काय असावा, मित्र कसा असतो याचं जाज्वल्य उदाहरण म्हणजे आमचे दादाश्री. हे दादा आणि दिनेश दादा पार्टनर होते, पण मित्राचा हेतू होता की माझं कीर्तन इंदुरीकर महाराजांचं झालं पाहिजे माझ्या गावाला. ही इच्छा पूर्ण करणारे म्हणजे मित्र. ज्या पद्धतीने मित्र म्हणजे कसा असतो, कृष्ण आणि सुदामा येत आहेच, पण आत्ताचे सध्या मित्र कसे असतात, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असा मित्र परिवार लाभला आणि सबंध गावाने तो आस्वाद घेतला. आमचे शरद दादा, आमचे दादा यांनी सगळ्यांनी आस्वाद घेऊन आणि निखिल दादांच्या पाठीशी कायम असेच भरभक्कम उभे आहेत. आप्पासाहेब सगळे. निखिल हा माझा विद्यार्थी, पाचवी ते दहावी न्यू सिटीला विद्यार्थी होता. चांगले संस्कार झाले.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.